दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर तालुक्याच्या राजकारणामध्ये आणि सहकारामध्ये गेल्या काही वर्षांपासून एकमेकाचे प्रतिस्पर्धी म्हणून ओळखले जाणारे kalyanraokale, जे सहकार शिरोमणी कारखान्याचे चेअरमन आहेत ते, आणि आमदार अभिजित_पाटील यांच्यातही मनोमिलन झालेलं आहे. आज दुपारी आमदार अभिजित_पाटील यांनी kalyanraokale यांच्या कार्यालयाला भेट दिली आणि या कार्यालयामध्ये त्यांचा सत्कार काळे यांच्या वतीने करण्यात आला. त्यावेळी भगीरथ भालके, मनसेचे नेते दिलीप धोत्रे, शिवसेनेचे महेश साठे यांच्यासह गणेश पाटील व अन्य नेते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विठ्ठल परिवार हा या नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकत्र येतोय. आज सकाळीच करकंब या ठिकाणी हॉटेल ग्रँड, जे दिलीप धोत्रे यांचं हॉटेल आहे, या हॉटेलमध्ये विठ्ठल परिवारातील सर्व नेत्यांची बैठक पार पडली. यामध्ये भगीरथ भालके, kalyanraokale, Ganesh Patil, Aditya Fatehpurkar यासह मनसे नेते दिलीप धोत्रे यांचाही समावेश होता. शिवसेनेचे नेते महेश साठे हे यासाठी आवर्जून उपस्थित होते. त्यामुळं परिचारकांच्या विरोधामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये प्रबळ आघाडी तयार करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि या निमित्तानं विठ्ठल परिवार हा एकत्र येतोय. विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीमध्ये या विठ्ठल परिवारामध्ये फूट पडली होती. अभिजित_पाटील यांचा एक गट, यानंतर युवराज पाटील, गणेश पाटील यांचा गट, तसेच kalyanraokale व भगीरथ भालके यांचा एक गट, असे गट विभागले होते. विधानसभा निवडणुकीतही याचे पडसाद दिसून आले होते. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आमदार अभिजित_पाटील यांनी पुढाकार घेतला आणि पुन्हा विठ्ठल परिवार एकत्र करण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केला आहे. आणि याकरता म्हणून मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी खूप प्रयत्न केले आणि गेल्या काही दिवसापासून त्यांचे या सर्व नेत्यांना एकत्र आणण्याचे प्रयत्न सुरू होते आणि ते आता फळाला आलेले आहेत आणि विठ्ठल परिवार हा एकत्र होताना दिसत आहे. काळे आणि अभिजित_पाटील हे एकमेकाचे प्रतिस्पर्धी मानले जात होते. मध्यंतरी सहकार शिरोमणी कारखान्याच्या निवडणुकीत सुद्धा अभिजित_पाटील यांनी पॅनल उभं केलं होतं व चुरशीची निवडणूक घडवली होती. मात्र आता पुन्हा काळे आणि पाटील हे दोघं एकत्र येताना दिसत आहेत. भगीरथ भालके हे सुद्धा विठ्ठल परिवारातील सर्व नेत्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांनीही आज त्यांच्या गटाची स्वतंत्र बैठक घेतली. तत्पूर्वी त्यांनी हॉटेल ग्रँड या ठिकाणी या सर्व विठ्ठल परिवारातील नेत्यांबरोबर चर्चाही केली होती. त्यामुळं नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने विठ्ठल परिवार हा एकत्र आल्याचं चित्र दिसत होतं.